सोलापूर जिल्ह्यातील पिलीव परिसरामध्ये वाढत्या उन्हामुळं जनजीवन विस्कळीत झालं असून पोट भरण्यासाठी मजुरांची उन्हातान्हामध्ये होणारी धडपड पाहायला मिळते. सध्या सूर्यदेवानं उग्र रूप धारण केलं असून सूर्यदेव आग ओकत आहेत. त्यामुळं उष्णतेच्या प्रमाणात वाढ झाली असून सकाळी दहा वाजल्यानंतर कडक ऊन पडत असून घराबाहेर पडणंही मुश्किल झालंय. कडक उन्हामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे. मात्र घरात बसून खायचं काय याची भ्रांत असल्यामुळं मजुरांची पोटाची खळगी भरण्यासाठी तीव्र उन्हातही धडपड सुरू आहे. यंदाचा उन्हाळा कडक असून तापमान साधारण बेचाळीस अंशांपेक्षाही जास्त आहे. उन्हाची तीव्रता वाढली असून सकाळच्या कोवळ्या उन्हातही आता चटके बसतायत. घराबाहेर पडणंही मुश्किल होत आहे. शरीराला थंडावा मिळावा म्हणून एसी, कूलर, पंखे यांचा सहारा घेतला जात असून दुपारी पाण्यात पोहण्याचा आनंदही लुटला जातोय. शीतपेयांकडेही जास्त कल असून शरीराला थंडावा कसा मिळेल हे बघितलं जात आहे. प्रशासनाच्या वतीनं सोशल मीडियासह वृत्तपत्र, चॅनल याद्वारे उन्हात घराबाहेर पडू नये असं आवाहन करत उष्माघातापासून बचाव करण्याचे उपाय सांगितले जात आहेत. सध्याच्या कडक उन्हात शरीराचं रक्षण करणं गरजेचं आहे. या कडक उन्हापासून बचाव करण्याचा प्रयत्नही केला जातोय.
काय करायचं साहेब, ऊन आहे पण उन्हाचा विचार करून चालतंय का? घरात पाच माणसं आहेत, परपंच आहेत, काम केल्याशिवाय उपयोग नाही. ऊन आहे म्हणून कुणाला सांगायचं का? ऊन उन्हात काम करावंच लागतंय.
काय करणार साहेब, शासनाकडून आम्हाला कुठल्याही सुविधा उपलब्ध नाही. त्या काम केल्याशिवाय आम्हाला खायला बी नाही, म्हणजे हेच होत नाही.